Audio Jungle. Audio Jungle.
22 महाराष्ट्रीयन बटालियन satarancccamp आयोजित capsulecamp उत्साहात पार पडला. पाहूया सविस्तर या बातमीमधून. 22 महाराष्ट्रीयन बटालियन satarancccamp आयोजित capsulecamp दिनांक 3 जानेवारी 2024 ते 4 जानेवारी 2024 पर्यंत सुरू राहील. यामध्ये औंध, खटाव आणि पुसेगाव या तीनही शाळांचा समावेश आहे. कॅप्सूल कॅम्पचा प्रमुख उद्देश हा सालाबादप्रमाणे येणारे NCC परीक्षा आहे, त्या परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना योग्य ते प्रशिक्षण मिळावे असा आहे. भारतीय सैन्याला NCC मार्फत योग्य प्रशिक्षण झालेले कॅडेट मिळावेत हा याबाबतचा प्रमुख उद्देश आहे. या कालावधीमध्ये राष्ट्रीय एकात्मता, ड्रिल, रायफल प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास, नेतृत्व व आपले स्वतःचे व्यक्तिमत्व, समाजसेवा, साहसी नेतृत्व इत्यादींचे प्रशिक्षण देण्यासाठी 22 महाराष्ट्रीयन बटालियनचे M. A. Rajamannar सेनामंडळ यांच्या नेतृत्वाखाली NCCचा हा capsulecamp पार पाडण्यासाठी सुभेदार कोळी जयराम, नाईक सुभेदार आनंदकुमार, हवालदार शिवाजी बोरगे, हवालदार कमलेश पवार, हवालदार Tanaji Nigade, chief officer DG Sonawane, officer RP Pawar, caretaker Zate यांच्यावर प्रशिक्षणाची जबाबदारी आहे.
जशी सांगितल्याप्रमाणे आज आपण जे NCCचा जो कॅम्प चालू आहे, तर याच्याबद्दल संदर्भात आपण इथे युनिट संपूर्ण आहे, तर त्यांनाच माहिती विचारूया की नक्की काय त्यांच्या प्रशिक्षणाचं ध्येय आहे किंवा प्रशिक्षण कुठल्या संदर्भात होणार आहे किंवा काय, आणि येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना कुठल्या ट्रेनिंगमार्फत कुठला परीक्षा कशी द्यावी लागणार आहे हे पण सविस्तर आपण त्यांना विचारूया. त्या संदर्भात सर आज सोनवणे सर जे आहेत, श्री विद्यालयाचे जे प्रशिक्षक आहेत, ते आपल्याला आज पूर्णतः माहिती सांगतील की हा कोर्स नक्की कशाचा आहे किंवा कॅप्सूल कोर्स म्हणजे काय, हे थोडक्यात आपल्याला माहिती सर DG Sonawane sir देत आहेत. तर सांगा तुम्ही.
हा, NCCमधून आपल्याला जे वर्षभर ट्रेनिंग दिलं जातं, पण त्याचा थोडक्यात आढावा संदर्भाप्रमाणे की 2 दिवसाचं capsulecamp आहे.
मागे घ्या.
म्हणजे वर्षभराचं जे शिक्षण दिलं जातं त्या सारांश रूपाने 2 दिवसामध्ये आपण capsulecamp हा इथं आयोजित केलेला आहे. आज आहे तारीख 3/1/2024, 4/1/2024 या कालावधीमध्ये औंध या ठिकाणी औंधमध्ये हा कॅम्प पार पडतो. आणि या कॅम्प पार पाडण्यासाठी औंध श्री श्री विद्यालय औंधचे शाळेचे विद्यार्थी 50 आहेत. त्यानंतर खटाव हायस्कूलचे 100 विद्यार्थी आहेत, पुसेगाव हायस्कूलचे 50 विद्यार्थी आहेत. असे एकूण 200 विद्यार्थी या मैदानावरती 2 दिवस कॅम्प पार पाडण्यासाठी इथं तयार आहे.
आणि मला समजलं सर, 27 तारखेपर्यंत त्यांच्या परीक्षेत, तर हा प्रशिक्षण कॅम्प आहे तुमचा.
हां, हो.
तर त्या दरम्यान हे जे capsulecamp म्हणजे प्रशिक्षणाचं तुमचा तो 27चा जो परीक्षेचा पिरियड आहे त्यालाच त्या ह्या विद्यार्थ्यांना काय अडचणी येऊ नयेत किंवा काय नाही, त्यासाठीच हा कॅम्प आहे.
हां, हो, बरोबर. परीक्षा पूर्वचा कॅम्प हा आहे सर.
सांगा.
त्यामुळे या कॅम्पचा उद्देश असा आहे की सालाबादप्रमाणे परीक्षा होतातच, त्याचप्रमाणे वार्षिक परीक्षेच्या अगोदरची पूर्वतयारी या कॅम्पमधून आपण पूर्ण करून घेणार आहोत विद्यार्थ्यांकडून. NCC म्हणजे काय आहे तर भारतीय सैनिकाला सैनिकाचा पुरवठा करणारी एक संघटना म्हणून परिचित आहे सर. या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये कॅडेटना आम्ही राष्ट्रीय एकता, ड्रिल, रायफल प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास, नेतृत्व, आपत्ती व्यवस्थापन, समाजसेवा, स्वच्छता, आरोग्य, साहसिक प्रशिक्षण, ऑब्स्टिकल ट्रेनिंग इत्यादीचं प्रशिक्षण देण्यासाठी 22 महाराष्ट्र बटालियनचे commanding officer colonel M. A. Rajmannar हे सेना मेडल आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हा capsulecamp पार पाडला जात आहे. आणि पार पाडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे सुभेदार कोळी जयराम, नाईक सुभेदार आनंदकुमार, हवालदार शिवाजी बोरगे, हवालदार कमलेश पवार, हवालदार तानाजी निगडे आणि त्याचबरोबर chief officer DG Sonawane, third officer RP Pawar, caretaker Zate या सर्वांच्या मार्गदर्शनातून हा 2 दिवसाचा कॅम्प इथं पार पाडला जाणार आहे. आणि या पार पाडण्याच्या कामामध्ये 22 मराठा बटालियनची कामगिरी संपूर्ण जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट दिसून येईल असे काम आम्ही करतो इथं.
तर हे होते प्रशिक्षणार्थी DJ Sonawane sir, जे श्री श्री विद्यालयातील प्रशिक्षक आहेत. आणि आज जे 22 महाराष्ट्रीयन बटालियनचं जे काम चालतं आहे तर ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये एवढ्या उत्कृष्टरित्या दिसून येत आहे की आज प्रशिक्षण कुठल्या पद्धतीने घेतल्यावर जो NCC cadet आहे तो तयार होऊ शकतो आणि त्याला येणाऱ्या भविष्यात कुठलाही प्रॉब्लेम न यावा यासाठी प्रशिक्षण अधिकारी जे आहेत पूर्ण ते इतक्या मेहनतीनं कष्टानं त्या मुलांना शिकवलं जातात, शिकवतात आणि खरंच त्यांच्या या कार्याला आपण सलाम करू शकतो. आणि त्यांच्या ॲक्च्युली या प्रशिक्षणार्थी जे दिसत आहेत, आता प्रशिक्षणार्थी जे दिसत आहेत तर ते उत्कृष्टरित्या असे प्रशिक्षण घेऊन तयार झालेले आहेत असं मला तर वाटतंय. आणि सर तुमचे अक्षरशः तिकडे सर तुमचे अक्षरशः आज जेवढं कार्य तुम्ही करताय त्याला खरंच सलाम.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.